Sharad bought 36 chikus. बघा, शरदने चिकू किती आणले सांगा पटकन. Sharad bought 36 chikus. Okay, yes. पुढे बघा, गडबड करू नका. आता तुम्ही मला काहीच उत्तर देऊ नका, मी सांगेल तेवढंच ऐका फक्त. 36 आणले, पण two chikoos at the rate of ₹10. एका चिकूची किंमत आपल्याला काढायची आहे विराट. एका चिकूची, टू चिकूची कॉस्ट किती आहे? चिकूच कॉस्ट किती पूर्वीराग? ₹10. मग 1 rupee one chikoo cost किती होईल? वन चिकूची कॉस्ट किती होईल? ₹5. टोटल चिकूच किती आहेत? टोटल चिकू किती आणलेत? 36 इंटू 5 किती झाले टोटल चिकूज प्रज्ञेश शिंदे? 36 इंटू 5 बरोबर आहे का? एक चिकू 5 रुपयाला, असे 36 चिकू आणले. 36 इंटू 5 झाले रुद्रजंगम ₹180. 100 प्राइस, खरेदी किंमत. विकताना काय केलं आता? पुढे काय केलं? पुढे आहे and sold them at the rate of ₹24 for four. 24 रुपयांमध्ये चार. तर वन चिकू केवढ्याला मिळेल? वन चिकू केवढ्याचा असेल? 24 ला फोर. सेलिंग प्राइस किती त्याची? 24 मध्ये चार. तर एकाची कॉस्ट मिळाली आपल्याला ₹6. विकला किती रुपयाला? 6 रुपीजला. टोटल चिकू किती आहेत? 36. 36 इंटू 6 करा, 216 आलं बघा. मग चिकू विकले किती रुपयांमध्ये? 216 रुपीज मध्ये त्याची सेलिंग प्राइस आली. आपल्याला ज्यावेळी सेलिंग प्राइस जास्त असते सेलिंग प्राइस ज्यावेळी जास्त असते त्यावेळी ट्रान्झॅक्शन मध्ये होतो PROFIT. PROFIT काय आहे? Profit is equal to SP minus CP. SP किती आहे? 216. कॉस्ट प्राइस किती आहे? 180. दोघांचं सबट्रॅक्शन केल्यावर आपल्याला उत्तर मिळतं 36 रुपीजचा या गणितामध्ये झालेला आहे PROFIT. किती रुपीचा PROFIT झाला? 36 रुपीजचा. समजलं का सांगा मला आता का? SP किती रे मुलांनो? सेलिंग प्राइस किती या गणितामध्ये? Selling price 540 rupees. Palak Pratap, very good. Vishwajit 540. Krishna नाही ना? बरं कृष्णा, सेलिंग प्राइस 540. कृष्णा, यामध्ये या ट्रान्झॅक्शन मध्ये झालाय PROFIT. PROFIT किती रुपयेचा आहे? 90 रुपीजचा PROFIT झालाय अजिंक्य तडवी. बर, मग आपल्याला शोधायचं काय आहे प्रज्वल गडाख? प्रज्वल, आपल्याला शोधायची आहे कॉस्ट प्राइस. परचेस प्राइस आणि कॉस्ट प्राइस सेम आहे. कॉस्ट प्राइस शोधायची असेल एखाद्या गणितामध्ये आणि ज्यामध्ये PROFIT झालेला असेल तर SP मधून मायनस करायचा profit. Yes Krishna, very good. मग SP किती आहे? Selling price 540 minus काय करावं लागेल आपल्याला? PROFIT 90. काय मिळालं उत्तर याचं? आयुषी सोनवणे, 450 रुपीज याची कॉस्ट प्राइस आहे. आयुष जुमले, Palak Pratap, Yashasvi Shinde. Selling price of 1000 copies किती आहे? 6000 रुपीज, बरोबर आहे का? Selling price of 1000 copies किती आहे आयुष बिबे? 6000 रुपीज. आणि या ट्रान्झॅक्शन मध्ये PROFIT किती रुपयाचा झाला? सेलिंग प्राइस आहे 6000, PROFIT झाला आहे 900 रुपीजचा. अजिंक्य तडवी, अनय अनिल सुरजसे, आता बरोबर आले. 900चा PROFIT झाला. तर आपल्याला काय शोधायची? अगोदर टोटल बुक्सची कॉस्ट प्राइस शोधू आपण. Cost price of total books.
आता कॉस्ट प्राइस शोधताना SP minus profit करायचा. प्रज्वल गडाख, व्हेरी गुड, क्या बात है, करेक्ट. SP minus profit करायचा. SP minus profit. SP आहे 6000, प्रॉफिट आहे 900. Cost price of total book काय मिळाली आपल्याला? 5100. अंकुर, 5100. 1000 पुस्तकांची कॉस्ट प्राइस आहे 5100. एकाची जर शोधायची असेल, each book cost Bagal, 5100 ला कितीने डिवाइड करायचं? 5100 ला डिवाइड करायचं 1000 ने. हे दोन झिरो गेले, हे दोन झिरो गेले. 10 ने 51 ला डिवाइड केलं, अँसर आलं 5.1 रुपीज. स्वरूप कांडेकर, आरुष बडाक, आता समजलंय का? सेलिंग प्राइस ऑफ फ्रॉक काय सांगा बरं मला पलक. Selling price of frock. Gandharva Gurav, विक्री किंमत काय आहे? 400. प्रॉफिट किती झालाय रे बाळांनो? प्रॉफिट किती आहे? 3/8 times of the selling price. मग लिहायचं कसं? 3/8 of 400. Atharva, पूर्वी फायदा हा झालाय 3/8 of 400. मग प्रॉफिट कसा शोधणार तुम्ही? 3/8 into 400. 8 1 jar 8, 8 ने 400 ला डिवाइड केलं, याले 50, 50 into 3, 150 रुपीजचा फायदा झाला. आयुष जुमले, 150 रुपीजचा प्रॉफिट झाला. प्रॉफिट किती रुपीजचा झाला? 150. मग आपल्याला शोधायची cost price of the frock. Purchase price आणि कॉस्ट प्राइस एकच आहे. मग कॉस्ट प्राइसचा फॉर्म्युला काय? या जर प्रॉफिट झालाय गणितामध्ये तर SP मधून मायनस करायचा प्रॉफिट. कौशल कोणते? Very good. SP आहे 400, प्रॉफिट आहे 150 आणि कॉस्ट प्राइस मिळाली आपल्याला 250 rupees. Sai Godse, 250 rupees. मी विचारेल तसं उत्तर द्या मला. If an item is sold for ₹550, selling price किती रे? एका वस्तूची सेलिंग प्राइस किती आहे? SP of an item. Item म्हणजे वस्तू.
किती आहे? 550. आणि या ट्रान्झॅक्शन मध्ये लॉस झालाय, 50 रुपीजचा लॉस झाला मुलांनो. लॉस किती रुपीजचा झाला? 50 रुपीजचा. जर लॉस 50 रुपीजचा झालेला असेल तर कॉस्ट प्राइस किती असेल या गणितामध्ये? मला कॉस्ट प्राइस सांगा याची. आरोही अरविंद, कार्तिक शिंपी, व्हेरी गुड. या ट्रान्झॅक्शन मध्ये वस्तू जर 550 सेलिंग प्राइस आहे, लॉस जर 50 रुपीजचा झाला अजिंक्य तडवी, तर कॉस्ट प्राइस असणार. अरे, लॉस आणि एसपी मिळवायचे. एसपी आणि लॉसची बेरीज करा. एसपी किती आहे? एसपी आहे 550, लॉस आहे 550. कॉस्ट प्राइस मिळाली आपल्याला पूर्वी राख 600 रुपीज. खरीद. अरे, लॉस झाल्यावर काय होतं? सेलिंग प्राइस पेक्षा कॉस्ट प्राइस मोठी असते. एखाद्या ट्रान्झॅक्शन मध्ये जर लॉस झाला, cost price is greater than selling price. Okay, पुढं काय म्हटलंय बघा. आपल्याला मिळाली कॉस्ट प्राइस. जर ती वस्तू 700 रुपयांना विकली तर नफा किती होईल? If the item is sold for ₹700, how much profit will be made? आता कॉस्ट प्राइस किती रे बाळांनो? पूर्वीराग, श्लोक पवार, कॉस्ट प्राइस 600 रुपीज मिळाली. सेलिंग प्राइस आहे नंतरच्या कंडिशन मध्ये 700 रुपीज. आता लक्षात ठेवा, सीपी पेक्षा एसपी मोठा आहे. स्वरांजली, सीपी पेक्षा एसपी मोठा आहे, मग प्रॉफिट झाला. याचा अर्थ काय झाला? या ट्रान्झॅक्शन मध्ये एसपी जर मोठा असेल तर नफा होतो. मग काय करायचं? SP minus CP, 700 minus 600, answer is ₹100. येते लक्षात? If the goods bought for ₹4963, bought म्हणजे कॉस्ट प्राइस, खरेदी किंमत आणला, purchase price 4963. Selling price किती या गणितामध्ये? भक्ती ज्ञानेश्वर, शिवतेज, सेलिंग प्राइस आहे 5354. आता आपल्याला लगेच दिसतंय selling price greater than cost price. So what we do? आपल्याला ऑटोमॅटिक प्रॉफिट मिळतोय. कसं मिळतो? एसपी मधून मायनस सीपी करा. 5354 मधून मायनस करा 4963. काय उत्तर येतंय? 391 profit rupees. Okay, समजलं त्यांनी समज. पतंगे, इकडे बघ. Rohit bought one pencil for ₹3.5. One पेन्सिलची cost काय आहे? पटकन सांगा, वन पेन्सिलची कॉस्ट किती आहे स्वयं? ₹3.5, 3.5 रुपये, ₹3.5. He bought three dozen pencils. त्यांनी पेन्सिल किती आणल्या? Three dozen. Three dozen म्हणजे किती? थ्री डझन म्हणजे 36 पेन्सिल. आता 36 into 3.5 करा बरं, आपल्याला थ्री डझन पेन्सिलची कॉस्ट प्राइस मिळणार. कॉस्ट प्राइस मिळणार आपल्याला, खरेदी किंमत थ्री डझन पेन्सिलची. 36 into 3.5 किती होतात? 36 into 3, 108 आणि त्यात मिळवले 18, किती झाले रे? ₹126. Prajwal Gada, ₹126 होतात. किती? थ्री डझन पेन्सिलचे. आणि काय केलं त्याने नंतर? That all pencil sold for ₹150. Sold म्हणजे सेलिंग प्राइस. सेलिंग प्राइस किती पेन्सिलची? ₹150. Selling price जास्त असेल तर प्रॉफिट होतो का लॉस होतो स्वरा? प्रॉफिट होतोय. SP minus CP, 150 minus 126, 24 रुपीजचा profit झाला या गणितामध्ये.